राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द गावचे सुपुत्र किरण भोसले यांनी क्रीडा क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे. किरण भोसले यांना शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर झालाय. पुरस्कार मिळाल्यानंतर किरण भोसले यांचं गावात आगमन झालं, त्यावेळी ग्रामस्थांनी किरण यांची जल्लोषी मिरवणूक काढली. राधानगरी तालुक्यात तारळे खुर्द हे गाव डोंगर कपारीत वसलंय. या गावचे सुपुत्र किरण भोसले यांनी क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. धावणे आणि लांब उडी या क्रीडा प्रकारात किरण यांनी कौशल्य दाखवलंय. सलग 3 वर्ष राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्ये त्यांनी लक्षवेधी कामगिरी नोंदवली आहे. तब्बल 24 वेळा राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्ये सहभागी होत त्यांनी 14 वेळा विजेतेपद मिळवलंय. या कामगिरीची दखल घेऊन राज्य शासनानं किरण यांना शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर केलाय. गावच्या सुपुत्रानं मिळवलेलं यश अभिमानास्पद आहे. त्यामुळंच किरण भोसले यांचं आगमन होताच गावकऱ्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलंय. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत आणि फुलांच्या वर्षावात मिरवणूक काढण्यात आली. ग्रामीण भागातील विद्यार्थी आणि खेळाडूंना यापुढे प्रशिक्षण देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं किरण भोसले यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितलं. यावेळी भोगावती साखर कारखान्याचे माजी चेअरमन संजय पाटील, संचालक रवींद्र पाटील, मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष बाळासाहेब देसाई, शाहू चौगले, प्रकाश पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, तरुण मंडळांचे पदाधिकारी, शिक्षक सहभागी झाले होते.